तुम्ही पेढे कसले वाटत येड्यासारखे मोदीची तिसऱ्यांदा हॅट्रिक झाले म्हणून पिढे वाटताय का तुम्ही तिसऱ्यांदा हरले हरायचे हॅट्रिक केले म्हणून वाटताय वाटत जागा कमी आल्या परंतु एवढं आपल्याला आपण थोडे गाफील राहिलो ही वस्तुस्थिती आहे तुम्ही जर ऐंशी टक्के नाही साठ टक्के मतदान केलं असत तरी सुद्धा आपल्या चाळीस जागा आल्या असत्या ते सभागृहामध्ये त्यांना लागलं मला त्यांनी त्यांच्यावर विश्वासच नाही ठेवला लोकांनी खट खटाखट खट खटाखट एक लाख रुपये देणार म्हणाले पण लोकांनी विश्वास ठेवला का मोदीजीना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं की नाही तुम्ही पेडे कसले वाटते येड्यासारखे मोदीजी तिसऱ्यांदा हॅट्रिक झाले म्हणून पडे वाटतंय आता तुम्ही तिसऱ्यांदा हरले हरायचे हॅट्रिक केली केले म्हणून पुढे वाटत आहे ठीक आहे महाराष्ट्रामध्ये फेक नरेटिव्ह केलं खोट फसवलं हे आरक्षण जाणार संविधान बदलणार आदिवासीचं आरक्षण जाणार मुसलमानांना हे करणार ते करणार दलितांवर अन्याय करणार दलितांचं आरक्षण जाणार हे फसवलं तुम्ही ठीक आहे महाराष्ट्रामध्ये जागा कमी आल्या परंतु एवढं आपल्याला अप आपण थोडे गाफील राहिलो ही वस्तुस्थिती आहे आणि आपले काही लोक का सुट्टीचा आनंद घ्यायला गेले बोले तीन दिवस सलग सुटी आहे येणारच आहेत ना चारशे पार मोदीजी तर आणणार अरे आम्हाला क्या होत आहे आयवाला आहे आणि तुम्ही सगळे राहिले एकदम गाफील आणि त्यांनी येऊन ठपा ठप थप, ठपा ऐंशी थप, टक्के वोटिंग करून गेले म्हणजे बघा याच्यातून शिकण्यासारखं आहे तुम्ही जर ऐंशी टक्के नाही साठ टक्के मतदान केलं असत तरी सुद्धा आपल्या चाळीस जागा आल्या असत्या आणि म्हणून पण एकदाच फसवता येत परत परत नाही फसवता आणि एकदाच माणूस फसतो आता शाने झालो आपण सगळे झालात ना तुम्ही पक्का